नमस्कार मंडळी, शुभांगी रेसिपीज आणि बरंच काही चॅनलमध्ये आज आपण इथे गणेश चतुर्थी स्पेशल गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे गव्हाची खीर किंवा गव्हाची लापशी इथे केलेली आहे. कुकरमध्ये केलेली, त्याच्यामुळे झटपट अगदी दहा मिनिटातच ही लापशी तयार होते. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये एक चमचा मी खसखस घातली. खसखस हलकीशी सोनेरी होईपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. इथे खसखस भाजून झालेली आहे. त्याच कुकरमध्ये मी इथे दोन चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. तूप इथं हलकंसं वितळल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण इथे काजूचे उभटसर काप करून घेतलेले आहेत, बदामाचे उभटसर काप करून घेतलेत आणि हे तुपामध्ये सोनेरी होईपर्यंत चांगले तळून घ्यायचेत. इथे हलकेसे हे सोनेरी झालेले आहेत, काढून घेऊया. तुम्ही इथे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. त्यानंतर इथे मी सुकं खोबरं चिरून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा ह्या तुपामध्ये हलकंसं सोनेरी होईपर्यंत तळून घेणार आहे. सुकं खोबरं ह्याच्यामध्ये घातल्यामुळे किंवा हे ड्रायफ्रूट्स घातल्यामुळे चव खूप छान येते आपल्या ह्या खिरीला. खोबरंसुद्धा इथे तळून घेतलेलं आहे आणि काढून घेतलेलं आहे. त्याच तुपामध्ये मी पुन्हा एक चमचा तूप अजून ॲड केलेलं आहे. त्यामध्ये एक आठ ते दहा मी लवंगा घातलेल्या आहेत. लवंगा तुपामध्ये इथे तळून घ्यायच्यात. तूप आता गरम असल्यामुळे लवंग बाहेर उडतीये. यामध्ये मी एक वाटी गव्हाचा दलिया घातलेला आहे. अलीकडे मार्केटमध्ये किंवा सुपर मार्केटमध्ये हा दलिया सहज विकत मिळतो, नाहीतर तुम्ही घरामध्ये गव्हाची मिक्सरवरती भरड काढून घेऊ शकता, तेही चालू शकतं. मिक्स करून घेतलेलं आहे तुपामध्ये. त्यामध्येच पाव वाटी ही ते हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. हरभऱ्याच्या डाळीमुळे ह्या खिरीला खूप टेस्ट चांगली येते. पारंपरिक जे नैवेद्याचे प्रकार असतात ना, त्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीला खूप महत्त्व आहे. हरभऱ्याच्या डाळीची चटणी म्हणा किंवा वडे म्हणा किंवा मोकळी डाळ म्हणा, बरेचसे प्रकार पुरण करतात, बरेचसे प्रकार हरभऱ्याच्या डाळीपासून करतात आणि ते नैवेद्यामध्ये आवर्जून वापरले जातात. म्हणून त्यामुळे ह्या खिरीमध्ये तुम्ही हरभऱ्याची डाळ घाला आणि दोन्ही जिन्नस अगदी फुलेपर्यंत चांगले भाजून घ्यायचे तुपावरती. तुम्ही बघू शकता इथे आपले दलियासुद्धा चांगला असा पांढरा शुभ्र झालेला आहे आणि फुलला आहे तुपामध्ये चांगला. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. एक वाटी इथे गव्हाचा दलिया होता, त्यासाठी मी इथे साडेतीन वाट्या गरम पाणी घातलेलं आहे उकळलेलं. उकळलेलं पाणी घातल्यामुळे हा दलिया लवकर शिजतो. त्यानंतर इथे जरा उकळी यायला लागल्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आहे आणि चार शिट्ट्या इथे कुकरच्या करून घ्यायच्यात मीडियम फ्लेमवरती. इथे चार कुकरच्या शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर जरा थंड झाल्यानंतर आपण चेक करूया. पुन्हा इथे गॅस चालू करायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बघायचं. मी इथे चेक केलेलं आहे, डाळ आणि दलिया दोन्ही पण अगदी मऊसूद व्यवस्थित शिजलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक वाटी गूळ घातलेला आहे. एक वाटी गव्हाच्या रव्यासाठी एक वाटी इथे गूळ घालायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण घट्टसर वाटतंय, मात्र जेव्हा गूळ घालतो त्यानंतर हे मिश्रण पुन्हा पातळसर असं होतं.
पुन्हा याच्यामध्ये मीडियम स्लो गॅसवरती आपण हे उकळत ठेवायचं आहे. ह्यामध्ये आता भाजलेली खसखस घातलेली आहे, तळलेले सुक्या खोबऱ्याचे काप होते ते घातलेले आहेत आणि ड्रायफ्रूट आपण तळून ठेवले होते, काजू आणि बदामाचे काप, तेही याच्यामध्ये घालायचे आहेत. सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता गुळाचा मस्त असा कलर आलेला आहे. इथे सगळं व्यवस्थित इथे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि इथे मी आता जायफळ खिसून घालते. कुठलाही गुळाचा पदार्थ असेल ना त्याच्यामध्ये जायफळची टेस्ट खूप चांगली लागते. खिसून पाव चमचा होईल एवढं मी जायफळ याच्यामध्ये घातलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे शिजत ठेवायचं आहे, जेणेकरून आपण जे जायफळ किंवा वेलची पावडर घातली त्याचा वास मस्त लागतो. आता याच्यामध्ये मी एक कप दूध घातलेलं आहे. तुम्ही दूध आत्ता घालू शकता किंवा आयत्या वेळेला जेव्हा तुम्हाला खीर पानामध्ये वाढून घ्यायची त्यावेळेला तुम्ही दूध घातलं तरीसुद्धा चालू शकतं. पुन्हा एक पाच मिनटं उकळू द्यायचं आणि घट्टसर होऊ द्यायची थोडीशी. इथे आपली ही खीर तयार झालेली आहे. मी दूध लगेचच घातलं कारण मला इथे लगेच बाप्पाला नैवेद्य दाखवायचा आहे. मस्त आपली ही गणपती बाप्पा स्पेशल गव्हाची लापशी, गुळाची लापशी, गव्हाची खीर इथे तयार झालेली आहे. वरतून ड्रायफ्रूट्स घालूया आणि साजूक तूप, मस्त अगदी ही खीर लागते. नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फेसबुकवरती बघत असाल तर फेसबुकला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.